बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कथा लागीर. गाव अंधारात बुडालं. रस्त्याकडेच्या डांबावरचे दिवे लागले. त्या दिव्यांच्या प्रकाशानं मातंगवाडा उजळून गेला. दिवसभराच्या श्रमानं थकलेला मातंगवाडा चढत्या रात्रीबरोबर शांत होत निघाला. तशातच वळिवांच्या ढगाने आकाश खालच्या बाजूनं चढत वर निघालं. त्या चढणाऱ्या काळ्या ढगापाठीमागच्या चमचमणाऱ्या चांदण्या लुप्त होत निघाल्या. त्यामुळं अंधाऱ्या रात्रीचा रंग अधिकच गडद झाला. पूर्वेच्या बाजूनं जोराची वावटळ उठली. ती घोंगावत धुराळ्याचा प्रचंड लोट घेऊन मातंगवाड्या शेजारच्या गंजीखान्यात घुसली. वावटळीच्या रेट्यानं गंजीखान्यातल्या कडब्याच्या गंज्या विस्कटत निघाल्या. जणू खवळलेल्या भूतांचाच नाच सुरू झाला. त्याच्या जोडीलाच मातंगवाड्यातल्या भटक्या कुत्र्याने आवाज काढून कोयाळ उठवला. त्याचवेळी पूर्व क्षितिजावर आभाळाच्या काळ्या पडद्याची चिरफाड करीत जोराने वीज चमकली. त्या पाठोपाठ धरणी कंपासारखा गडगडाट झाला. डांबावरचे दिवे फक दिशी विझले आणि गावावरच अंधारानं साम्राज्य केलं. निसर्गाच्या या रौद्रातच शिरप्याचं घर एकाएकी जागं झालं. अंथरुणावर पडल्या पडल्या शिरप्यानं सहजगत्या शेजारी झोपल्या आपल्या बायकोच्या अंगावर हात टाकला. तशी ती जोरानं ओरडली,
अंगाला हात लावू नकोस, मागे सर.
असं म्हणून ती अंथरुणावर उठून बसून पुन्हा तेच ते वाक्य ओरडून बोलू लागली. शिरप्याच्या म्हातारीनं अंधारात चाचपडत चुलीवर रॉकेलचा दिवा लावला. त्या दिव्याच्या मिनमिनत्या उजेडानं अंथरुणातून उठलेली पारू दिसली. शिरप्याची बायको पारू रागानं मोठं डोळं करून शिरप्याकडे एकटक बघत होती. शिरप्या तिच्या पुढ्यातच उभा असलेला. पुन्हा ती शिरप्यावर कडाडली,
अंगाला शिवू नकोस, जाते मी, जाते, मला ह्या घरात थांबायचं नाही.
असं म्हणून ती दाराची कडी काढू लागली. तसा शिरप्या पुढं झाला. त्यानं तिचा दंड धरून आत ओढली. त्या गोंधळानं शेजारची घरं जागी झाली. काय झालं रे असं म्हणत शिरप्याच्या अंगणात माणसं जमू लागली. दार उघडून बाया घरात गेल्या. पिसाटासारखी पारू शिरप्याशी झोंबाझोंबी करीत होती. शेजारच्या पुतळा अक्कानं शिरप्याच्या आईला पुढं होत विचारलं, काय झालं?
माझ्या सुनला लागीरलं की व, म्हणून म्हातारी गहिवरली. बाबू मुलाण्याला तरी आणा जावा, त्यो भूत काढतोय, असं नाना बोलला. नाना बघ बाबा, आता हे काम तूच कर, आण जा मुलाण्याला. अंगणात उघड्या अंगानं आलेल्या म्हाताऱ्या नायकून पण तोच सूर ओढला. तसा नानाप्पा बाबूला आणायला अंधारातच निघून गेला. अर्धवट झोपेतून उठून डोळे चोळीत नाही होय करीत बाबू मुलाने हातात वेताची फोक घेऊन नानाबरोबर शिरपाच्या घरला आला. बाबू अंगणात आला तशी चौकटीच्या तोंडाला दाटलेली बायकांची गर्दी बाजूला हटली. शिरपाच्या घरात चौकटीतून आत पाऊल टाकीतच बाबू हुकमी आवाजात बोलला, सब आदमी घर से बाहर जाओ. बाबूच्या ऑर्डरनं घरातील गर्दी हटली. शिरपा पण खालमानेनं बाहेर गेला आणि गुडघं दुमडून पोटाशी घेत चौकटी शेजारी बसला. पुन्हा वळीवांचा गडगडाट झाला. बाबू मुलानं शिरपाच्या घरात धूप पेटवला. धुपाच्या धुरानं घर कोंदटलं. त्याचा वास बाहेरपर्यंत दरवळू लागला. पारू समोर हातातली वेताची छडी नाचवीत बाबू उर्दूतून मंत्र बडबडू लागला. मध्येच झाडाला सोडतोस का नाही असं म्हणून पारूच्या अंगावर धावायचा. तिच्या अंगावर वेताच्या छडीचा आसूड ओढायचा. तशी पारू कळवळून रडत रडत म्हणायची, मुला मुलानी भाई, म्या झाड नाही, मला मारू नकासा, मला मारू नकासा. हा डर लगता है तो झाड सोड ना, असं बाबू पुन्हा म्हणायचा. आतलं संभाषण ऐकून अंगणात उभा असला नानाप्पा शिरपाला म्हणाला, शिरपा तू काय बी जीवाला लावून घेऊ नकोस, कसलं पण भूत असू देत, बाबू भाई पुढे धरधरीत नाही, तेव्हा झाड सोडतंय. पण शिरपाच्या मनातले भाव बदलत निघाले होते. आत भूताच्या नावाखाली पारूची चाललेली हाल अपेष्टा त्याला असह्य होत निघाली होती. त्याच्या नजरेसमोर सकाळीच घडला प्रसंग उभा राहिला. आज सकाळीच लवकर उठून नेहमीसारखंच तांबडं फुटायच्या आत शिरपा एक पारखी कामाला गेला होता. हरिबा देसाईच्या मळ्यात त्यानं तण खंदायचं काम खंडून अंगावर घेतलं होतं. घरातून निघताना तो पारूवर थोडासा चिडलाच होता, कारण जेवण तयार झालं नव्हतं. तो पारूला बडबडत असताना म्हातारी म्हणाली होती, एक दिवस जेवण झालं नाही म्हणून काय बिघडलं, रोज उजडायला करतीच की. त्यावर शिरपा म्हातारला म्हणाला, तसं नव्ह गाये, दुसऱ्याच्या रोजगारावर जायचं आहे, ऊन चढल्यावर काम होईत नाही. मग तू जा तर पुढं, जेवण झाल्यावर कोणाच्या तरी पोराकडून पाठवून देते, जा. अशी म्हातारीनं शिरपाची समजूत घातल्यावर तो खांद्यावर टिकाव टाकून रानाच्या रस्त्याला लागला होता.
दिवस थोडा वर आला तेव्हा पारूच डोक्यावर जेवणाची पाटी घेऊन देसाईच्या रानाकडे निघाली. येताना मळ्यातून जळण काटूक घेऊन यावं या विचारानं ती स्वतःच निघाली होती. शिरपा आपला दाल्ला आपली वाट बघत असल. सकाळी बी रागानच गेलं, न्याहारी पण केली नाही. दिवस डोसक्यावर आलाय. त्यांच्या पोटात भुकनं कावळं नाचत असतील या विचारानं ती झपाट्यानं रान तुडवीत होती. देसाईचा मळा जवळ आला. पानन सोडून शेंडाने दाटल्या चिंचोळ्या पाऊल वाटेनं पारू देसाईच्या मळ्यात आली. विहिरीवरच्या धावेवर आली, पण तिला आपला मालक शिरपा कुठंच दिसत नव्हता. मळ्यातल्या वस्तीवर कोणाचाच मागमूस नव्हता. छप्पर रिकामच होतं. विहिरीजवळच्या आंब्याच्या गर्द सावलीला ती थांबली. तिनं डोक्यावरची जेवणाची पाटी उतरून खाली ठेवली. पुन्हा आजूबाजूला पाहिलं. शिरपा कुठं दिसत नव्हता आणि सहजच तिची नजर विहिरीवरच्या पाटावर गेली. तिथं कोणाचं तरी धुणं पडलं होतं म्हणून ती शोधक नजरेनं पाटावर आली. त्याचवेळी छपरा पाठीमागची कडब्याची गंज खसपसली. तेव्हा पारू गंजीच्या दिशेनं छप्पर ओलांडून पुढं आली आणि पारूनं डोळं वटारलं. ती जाग्यावरच नाग दिसावा तशी थांबली. तिच्या नजरेला सगळंच अतर्क्य दिसलं. गंजी पाठीमागं देसायाची वयात आलेली खुलचट पोरगी शिरपाच्या बाहूत विसावली होती. शिरपा नको ते करीत होता. ते बघून पारू सुन्न झाली. तिच्या मेंदूवर जोराचा आघात झाल्यासारखं झालं. देसाईच्या खुळ्या सगुनीला शिरपाबरोबर बघून तिच्या डोक्यावरचं आभाळच उलट झालं. ती मोठ्यांदा किंचाळली आणि लागीर झाल्यासारखी गावाकडे पळत सुटली. दिवस बुडताना शिरपा घराकडे आला. खाल मानेनच अपराध्यासारखं त्यानं घरात पाऊल ठेवलं. कोणाशीही न बोलता त्यानं खांद्यावरचं टिकाव उतरून कोपऱ्यात ठेवलं. रोजच्यासारखा पारूशी तो बोलला नाही. चुलीपुढं भाकरीसाठी बसली पारू एकटक त्याच्याकडे बघत होती. नकळत शिरपानं पारूच्या नजरेला नजर दिली. जणू चुलीतला जाळच तिच्या डोळ्यांतून बाहेर पडत होता असं शिरपाला वाटलं, म्हणून त्यानं तिची नजर टाळली. पारुशी न बोलताच हातपाय धुवून तो बाहेर न येतो असं म्हातारला म्हणून घराबाहेर पडला. बाहेर आलेला शिरपा बऱ्याच वेळानं घराकडे परतला. त्यावेळी त्याची म्हातारी घरात नव्हती. घासभर जेवून गप्पा मारायला म्हणून शेजारच्या घरात गेली होती. पारूला एकटीला बघून शिरप्याचं काळीज हललं. तरी पण धीर धरून त्यानं पाण्याचा तांब्या भरून घेतला व जेवायला वाढ असं म्हणून तो चुलीसमोर बसला.
न बोलताच पारूनं पण जेवणाचं ताट वाढून त्याच्या पुढ्यात रागानं सरकावलं. क्षण दोन क्षण गंभीरतेत गेले आणि शिरपाकडं पुन्हा रागानं बघत पारू म्हणाली,
काय लाजबीज हाय का नाय? का शान खायची सवयच लागली या? एका खुळीला भोगलीसा? कुठं कुठं फेडायचं सा हे पाप? ती ती खुळी असली तरी देसायाची लेक हाय लेक. त्यासनी समजलं तर तुमच्या घरादाराची राग रांगोळी करतील. इस्त्या संग कशाला खेळासा? उद्या काय घडलंच तर ती तुमचं नाव सांगेल. सगळ्या संसाराचं वाटुळं होईल वाटुळं. आधी माझ्या नरड्याला फास लावा आणि मग तुम्हाला कसं वागायचं तसं वागा.
असं म्हणून जागीच पारू हुंदके देत रडू लागली. पारूचं बोलणं शिरपाला फार झोंबलं. त्यानं पुढ्यातलं जेवणाचं ताट तसंच बाजूला सरकावलं. अन्नावरची वासनाच उडाली. ताटावरून उठून तो तसाच अंथरुणावर जाऊन कलांडला. मग पारू पण उपाशीच राहिली. तिनं पण भाकरीच्या बुट्टीवर मोकळं ताट झाकून ती बुट्टी चुलीच्या कोपऱ्यात सरकावली आणि अंथरुणावर जाऊन लवांडली. आणि रात्री घर शांत झाल्यावर पारूनं असा एकाएकी आकांत मांडला. शिरपा विचारांच्या तंद्रीतून बाहेर आला तेव्हा पारू आतल्या बाजूला मोठ्यानं ओरडत होती.
मला मला सोडा, मला सोडा, जाऊ दे.
असं म्हणून बाबू मुलाण्याच्या अंगाला झोंबत होती. पण बाबू तिला सोडत नव्हता. तिला भूतानं झपाटलंय असं सांगून पुन्हा पुन्हा तिच्या अंगावर वेताची छडी टाकीत होता. आता शिरपाला पण पारूची दया आली, कारण खरा प्रकार त्यालाच माहीत होता, पण तो कोणाजवळ ते बोलू शकत नव्हता. शेवटी धीर धरून तो उठला तेव्हा एकाएकी वळीव पावसाला सुरुवात झाली. वाराही वाढला. विजेच्या कडाक्यानं सगळी वस्तीच हादरली आणि त्या विजेचंच बळ जणू पारूच्या अंगात चढलं. तिनं बाबू मुलाण्याच्या हातून आपला हात सोडवून घेत विजेच्या चपळाईनं बाबूच्या गालावर एक जोरदार मुस्कडात मारली. तशी बाबूला तिरमिरी आली. पारूचा अवतार बघून शिरपा आत जाता जाता चौकटीतच थांबला. शिरपाकडे एक टक नजर देत पारू रागा रागानं त्याच्याच पुढून घरातून बाहेर पडली. तिला रोखून धरायचं बळ शिरपाच्यात उरलं नव्हतं. बाहेर पडलेली पारू पावसाच्या मुसळधार धारेचा मारा अंगावर घेत काळोखात शिरली. ती गंजीखान्याच्या दिशेनं गेली. शिरपा अंधाराचा वेध घेत डोळं ताणून बघतच राहिला. पुन्हा एकदा वीज झाली. त्या विजेच्या लख्ख प्रकाशात लागीर झालेली पारूची आकृती पावसातून धावत होती आणि अंगातून वारं गेल्यासारखा शिरपा तिला फक्त पाहत होता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.